वीज होऊन मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना शासनाची 4 लाखांची मदत. आमदार संजय देरकर यांच्या पाठपुराव्याने वारसांना दिलासा. वणी विधानसभा मतदारसंघातील पिसगाव मौजा पांढरकवडा येथील रहिवासी स्वर्गवासी अनिल रमेश फडताळे यांचा काही दिवसांपूर्वी वीज होऊन मृत्यू झाला होता. या घटनेनंतर आमदार संजय देरकर यांच्या पाठपुराव्यामुळे शासनाकडून त्यांच्या वारसांना 4 लाख रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली. ही मदत स्वातंत्र्यदिनाच्या औचित्य साधून दिनांक ऑगस्ट 15 रोजी फडताळे कुटुंबियांच्या घरी जाऊन प्रदान करण्यात आली. यावेळी आमदार देरकर म्हणाले की, माझ्या मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांच्या संकटाच्या काळात मी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा राहीन. या प्रसंगी मारेगाव तहसीलदार उत्तम निलावाड, गटविकास अधिकारी भीमराव वानखेडे, नगरपंचायतीचे नगराध्यक्ष मनीष मस्की व तसेच तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम बुट्टे, शहरप्रमुख अभय चौधरी, करण किंगरे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.